Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोदार स्कूलचा स्तुत्य उपक्रम, पथनाट्यातून प्लास्टिक निर्मूलनाचा संदेश. प्लास्टिक हा पृथ्वीचा भक्षक आहे. प्लास्टिक काढा आणि पृथ्वीचे रक्षक व्हा, असा संदेश यवतमाळ जिल्ह्यातील PUSAD येथील विद्यालंकार पोदार लर्न स्कूलमधील वर्ग सहावीच्या मुलींनी पथनाटिकेच्या माध्यमातून दिला. आपणच आपल्या पर्यावरणाचे रक्षक असायला हवे. विद्यार्थ्यांनी पर्यावरण रक्षणाचे मूल्य जोपासले पाहिजे. या उद्देशाने संस्थेचे अध्यक्ष श्री शरद मैत तथा संचालक श्री सूरज हुडबेवार, श्री संतोष अग्रवाल, श्री मनीष अनंतवार आणि श्री संगमनाथ सोमावार यांच्या विचारातून प्लास्टिक निर्मूलनाचा संदेश देणारे हे पथनाट्य गणतंत्र दिनाचे औचित्य साधून शहरातील विविध भागांमध्ये सादर करण्यात आले. प्लास्टिक हे पर्यावरण आणि मानवी तसेच जनावरांच्या आरोग्याकरिता किती धोक्याचं आहे, हे विद्यार्थ्यांनी आपल्या पथनाटिकेतून सांगितलं. प्लास्टिकचा वापर कशाप्रकारे आजारांना निमंत्रण देतो, प्लास्टिकचे कण मनुष्याच्या पोटात गेल्यावर आजार कसे बळावतात, जसे थकवा, ब्लड प्रेशर, शुगर, थायरॉईड इत्यादी. तसेच प्लास्टिक प्रदूषणामुळे हवामानात बदल होतो. प्लास्टिक प्रदूषणामुळे वन्यजीव आणि त्यांच्या घरांवर परिणाम होतो. प्लास्टिक प्रदूषणामुळे भूचर आणि जलचर परिसंस्थांवर विपरीत परिणाम होतो. हे सगळे आपल्या पथनाट्यातून सांगताना मुलींनी वेगवेगळ्या भूमिका अतिशय उत्तमपणे बजावल्या. प्लास्टिक जनावरांच्या पोटात गेल्यामुळे त्यांना कशा प्रकारे त्रास होतात आणि मुक्या जनावरांना आपल्या प्राणांना मुकावं लागत असल्याचं मुलींनी आपल्या पथनाट्यातून दाखवलं. प्लास्टिक निर्मूलनासाठी आपण प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर कमी करावा. खरेदी करण्याकरिता आपण पुन्हा वापरण्यायोग्य बॅग्ज वापराव्यात. प्लास्टिकऐवजी पर्यायी पॅकेजिंग साधनांचा वापर करावा. बाटलीबंद पाणी पिणे टाळावे. प्लास्टिकच्या वस्तूंचा पुनर्वापर करावा, असा संदेश जनतेस दिला. हे पथनाट्य बघणाऱ्या प्रेक्षकांनी या वेगळ्या उपक्रमाचं कौतुक केलं आणि या पथनाट्यात कलाकार म्हणून अवंतिका भागवत, श्रेया शिलवंत, जुई पतंगे, अँजल झरकर, ईश्वरी खरात, पल्लवी सूर्यवंशी, सद्या मोरे, स्मृती गावंडे, अनुष्का गावंडे, शाश्वती खोकले, रीत एरावार यांनी वेगवेगळ्या भूमिका बजावल्या. तसेच जीवक प्रधान, तन्मय जाधव, पारस आहाळे, अभिमन्यू म्हस्के यांनी पथनाट्य सादरीकरणात सहकार्य केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी आणि शाळेने सामाजिक बांधिलकी जपण्याचा जो प्रयत्न केला तो अतिशय अभिनंदनीय आहे, असं प्रेक्षकांनी मत व्यक्त केलं आहे. शाळेतून अभ्यासाचे धडे तर शिकवले जातातच, परंतु सामाजिक बांधिलकी जोपासणे हे सुद्धा आपले कर्तव्य आहे, असेही या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या मनात रुजवले गेले. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणाबद्दल सर्व संचालक मंडळ तथा प्राचार्य अनुपमा भट देशमुख, सर्व शिक्षक वृंद आणि पालकांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.